संत भगवान बाबांनी वारकरी धर्माला आधुनिक रूप दिले कीर्तनामधून जातीभेद धर्मभेद अज्ञान अंधश्रद्धा तसेच अनिष्ट रूढी परंपरा यांच्यावर प्रहार करत विठुरामाचा प्रचार करतानाच त्यांनी समता बंधुता एकता मानवता यासारख्या आधुनिक विचारांचा आयुष्यभर प्रचार केला अशा महान संतांचे निर्मल नगरला मंदिर उभारले आणि या मंदिराच्या परिसरात विकास कामांबरोबरच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा उभारणार असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले निर्मल नगर येथील संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली यावेळी आमदार संग्राम जगताप प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराज आव्हाड राष्ट्रवादी राहुल सांगळे माजी सभापती भरत आव्हाड माजी नगरसेवक रामदास आंधळे निखिल वारे बाळासाहेब पवार उपसचिव भाऊसाहेब जावळे वैशाली आव्हाड सुमन डोंगरे आदींसह भाविक उपस्थित होते यावेळी महंत राधाताई सानप यांचे कीर्तन झाले यावेळी व्यासपीठावर प रवींद्र महाराज आव्हाड राम महाराज घुले कृष्ण महाराज रायकर तुषार महाराज बनकर कृष्ण महाराज येळवंडे संत भगवान बाबा वारकरी संस्थांचे सेवेकरी उपस्थित होते या कीर्तन प्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील भाजप जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या जाहीर कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला

कृष्ण महाराज जोरदार काय नाईव यानंतर आहे रवींद्र महाराज भगवान बाबा सुंदर आहे देवच सुंदर आहे सुंदर समज सर्व नगरसेवक वारे साहेब प्रमुखे साहेब पालउले साहेब पण कसं नाही आता मंदिराचा विकास होत असेल तर काही गोष्टी त्याच्यामुळं आता एक सगळ्यांना महाराजाकडून सत्कार झाला आणि त्यांनी आमच्या बऱ्याच जणांच नारायणगडाचा पर्यटनचा प्रस्ताव होता बोरलेला महिलांच्या शुभास्ती होणार आहे सर्व महिलांच्या वतीने मानताची माय म्हणून ताई हजारो विधवा संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असलेल्या आपल्या निर्मल नगरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मोदीच्या प्रांत प्रांतप्रतिष्ठा सोहळ्याला आपल्याला लाभलेले कीर्तनकार आमच्या आधारस्थान मानधारी भक्तपरायण राधाताई महाराज सानप उपस्थित असलेले आपल्या प्रतिष्ठानचे माननीय श्री बनराजी आव्हाड व त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी आमचे सन्माननीय नगरसेवक माननीय निखिल भाऊ माननीय बाळासाहेब माननीय आंधळे पाटील उपस्थित असले सर्व चित्रपटाचं नाव मी घेणार नाही सर्व आमच्या माता भगिनी आणि ग्रामस्थ मित्रांनी आजचा हा कार्यक्रम खरं तर मी राजकीय म्हणण्यापेक्षा मी धार्मिक ठिकाणी कधी बोलत नाही त्यांना माहिती कार्यक्रमामध्ये भेट जाईल खरं तर निवडणूक जवळ असल्यामुळं मी एक गोष्ट अवश्य सांगेन सभामंडप आणि वॉल कंपाऊंड हे तुमच्या विनंतीला मान देऊन आपण दिलेलं आहे पण त्यापेक्षा माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं नगर शहरामध्ये काळ होता जेव्हा लोक एक स्वप्न पाहिलं होतं नागरिकांनी की नगर शहरामध्ये फ्लायओव्हर झाला पाहिजे तो फ्लायओव्हर पूर्णही झाला आणि आज संध्याकाळी आठ वाजता सहा महिन्यापासून प्रयत्न करत असलेला नगर शहरातल्या तीन नवीन उड्डाण पूल एकशे तेवीस कोटी रुपयाचे मंजूर झाले आपल्या डी एस पी चौक असेल आपल्या एम आय डी सीमध्ये सह्याद्री चौक असेल सन फार्मा चौक असेल जिथं नागरिकांना अडचण होत होती ते मी आज मंजूर करून आणले आमदार संग्राम जगताप त्यामध्ये सहभागी आहेत आणि असे अनेक कामं झालेले आहेत मी जसं देखील म्हटलं मी नारळ फोडाला आलो नाही किंवा उद्घाटन आलो नाही माझ्या येणार काहीच फरक पडत नाही माझी एकच संकल्पना आहे की मी न येता देखील माझं काम दिसलं पाहिजे हादार नाही आणि त्या दृष्टिकोनातून मी काम करत आलो तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या परिवाराच्या आणि माझ्या पाठीशी आहेत असाच आशीर्वाद आपण कायम ठेवा येणाऱ्या कालावधीमध्ये देखील या प्रतिष्ठानच्या वतीने राष्ट्रसंत भगवान बाबाच्या या पूर्ण परिसरामध्ये जे काही सहकारी आणि मदत लागेल ते अतिशय मोकळ्या मनाने विखे पाटील परिवाराकडून केलं जाईल ही देखील खात्री तुम्हाला या ठिकाणी बरं एकदा आपण सगळेजण आला आपले सगळ्यांचे मनापासून आभार तिथे काही कमी पडाल तुम्ही आम्हाला सांगा मी आहेत हे तुम्ही ज्येष्ठ वांग आहे काळजी नाही आता आमची गरज पण तुम्ही आम्हाला सांगा का वाढत आम्ही सगळे काळजी करणार या परिसरामध्ये देखील त्यांनी आता सांगितलं आमच्या आजारी या रस्त्याला देखील मुख्य रस्त्यानं म्हणजे स्वर्पास लोक नेते मुंडे साहेबांना सांगितले आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एकच लोक नेता तो मुंड्या साहेबांच्या रूपान होऊन गेला आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या त्यांच्या नावावर रस्त्याने जर दिलं असलं तर रस्ता देखील तशाच प्रकारे करायचा आहे आणि त्या धरतीवरती चांगली कमान हे देखील आपल्या तुमच्या चार। लोक सर्वांच्या लोकसहभागातून आमच्या सर्वांच्या योगदानातून आपल्या ते उभा करायची पण हे सगळं काम आज घडतंय तुम्ही सगळे मंडळी योगदान देत आहेत आज विशेष करून खर तर महाराज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये विशेष करून आवर्जून मुंबईसारख्या इतक्या लांबचा पल्ला गाठून आपल्यापर्यंत मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी आल्या पुणे शेकवार मी त्यांचे स्वागत देखील करतो आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि खरं तुम्ही चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी एक चांगला पुढाकार घेतला एक चांगल्या प्रकारे प्रवचनाच्या रूपातून जो एक संस्कारी गुणी घालवायचं काम असतं तर ते तुम्ही सगळेजण करताय तर त्याबद्दल सन्मान्य युमराजी आवडसाहेब असतील रावजी सांगळे असतील त्यांचे सर्व सहकारी मंडळे असतील या सर्वांचेच मनपूर्वक या ठिकाणी मी महाराज आभार व्यक्त करतो कीर्तन सात श्री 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 कृष्ण महाराज रायकर असतील तुषार महाराज बनकर असतील श्री कृष्ण महाराज यळवंडे असतील त्याचप्रमाणे सात संघचे संत भगवान बाबा वारकरी संस्था असेल व्यासपीठ चालक श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज आवड असतील हरिभक्त परायण राम महाराज फुले असतील सर्वांतच या ठिकाणी आपल्या भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या काळापासून आभार व्यक्त करतो आजचा एक चांगला विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या या मंदिरामध्ये मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा आज जो काय आपण सर्वांनी केला त्याबद्दल तुमच्या मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो आज या ठिकाणी भगवान बाबाच्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेची प्राण प्रतिष्ठा झाली आणि या धार्मिक कार्यक्रमासाठी आपण हरीभक्त पारायण आता ते स्थान यांचं पण कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं होतं त्याचप्रमाणं या नगर शहराचे ज्यांना आपण कार्यसम्राट म्हणतो असे तरुण तडफदार आणि लोकप्रिय आमदार संग्राम भया जगताप यांनी पण या कार्यक्रमाला उपस्थिती दाखव या ठिकाणी दाखवली आणि त्यांनी पण या ठिकाणी ते मुंबईला असतानासुद्धा याच्यामध्ये अधिवेशनामध्ये तरी पण त्यांनी या ठिकाणी धावपळ करून या कार्यक्रमाला खास ते आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं तो आमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी खरं मनापासून त्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांचे आणि त्यांना धन्यवाद देतो त्यांना या ठिकाणी या निमित्तानं हो। मी त्यांना या ठिकाणी दोन तीन मागण्या केल्या होत्या की भैया संग्राम भैयाच्या या उपस्थितीमध्ये मी त्यांना दोन तीन मागण्या केल्या की संग्राम भैया आम्हाला हे जे भगवान बाबाचं मंदिर आहे ह्या मंदिराचं ओपन प्लेस आणि समोर जो भवनाचा ओपन प्लेस आहे तो आमच्या ट्रस्टला देण्यात यावा आणि दुसरी मागणी मी त्यांना केली की अनेक जण या ठिकाणी आले आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांचा पुतळा या ठिकाणी बसू अशी आश्वासनं दिली परंतु भैयांना मी या ठिकाणी सांगितलं की तुम्ही फक्त या ठिकाणी लोक लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा बसवा ते पण त्यांनी मागणी त्यांनी तुरंत माझी या ठिकाणी मान्य केली आणि त्यांनी सांगितलं भीमराव तुम्ही अजिबात काळजी करू नका ह्या दोन्ही मागण्या तुमच्या मी अतिशय तळमळीने आणि मनापासून पूर्ण करीन ह्या मागण्या तर स्वराज परंतु ह्या परिसरामध्ये जे जे काही उपक्रम असतील सामाजिक असतील विकासाची कामे असतील कधीही माझ्याकडे या मी त्या मागे तुमच्या पूर्ण करेन आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्यामध्ये आमचे राहुलजी सांगळे मुत्युंजय प्रतिष्ठचे अध्यक्ष त्यांनी पण खूप सहकार्य केलं आमचे भाऊसाहेब जावळे यांनी पण खूप सहकार्य केलं आमचे ढाकणे टेलर त्याचप्रमाणे सुंदर जायभाय त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आमचे पदाधिकारी त्यांनी या ठिकाणी आठ दिवस कार्यक्रम आयोजित होण्यासाठी प्रयत्न केला आणि या ठिकाणी या परिसरातील भरपूर नागरिकांनी प्रतिसाद दिला जास्तीत जास्त महिलांचा तो या ठिकाणी जी उपस्थिती पाहिली आपण तर ती खरोखरच आपण म्हणजे ते जर उपस्थिती पाहिली तर खरंच त्यांना आपण या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजे की आत्ता सध्या स्वयंपाकाचा टाईम आहे आणि जेवणाचा टाईम असला तर सुद्धा या ठिकाणी सर्व शांत बसून कीर्तन ऐकलं त्यांचे पण मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो या परिसरातील सर्व नागरिकांचे महिलांचे भाऊ बन भक्तांचे या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी आमचे जवळचे मित्र ढाकणे साहेब हे पण उपस्थित राहिले त्यांचे पण आभार व्यक्त करतो आमचे मयूर फणसे हे तर आमचे एकदम जवळचे मित्र आहेत त्यांचे पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान बाबा जय मुंडे साहेब बातम्यांसाठी ई नवा वाटा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा